नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात पारंपरिक विदर्भ पद्धतीची गावाकडील अतिशय चविष्ट अशी अंबाडीच्या भाजीची रेसिपी. चला तर मग बघूयात आता याची कृती. अंबाडीची भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अंबाडी. हे बघा, या ठिकाणी ही अगदी कोवळी अशी अंबाडीची भाजी आहे. मुळासह ही अंबाडीची गड्डी मला मिळाली आहे. गावाकडे अगदी जाड जरठ अशी अंबाडी मिळते. आज अगदी ही कोवळी गड्डी मला मिळाली आहे. सर्वप्रथम आपण आता ही भाजी निवडून घेऊ. हे बघा, ही आंबाडीची पानं पानं आपल्याला तोडून घ्यायची आहे या पद्धतीने. अशी जर कोवळी अंबाडी असली तर ती खूप आंबट नसते. या पद्धतीने अशी ही भाजी मी निवडून घेणार आहे. गावाकडे जे जाड जरड झालेली पानं असतात ती खूप आंबट असतात. या भाजीच्या तुलनेमध्ये जर जाड जरड पानं असतील तर ती खूप कमी घ्यावी लागतात. आता ही आपल्याला भरपूर अशी भाजी लागणार आहे. सर्व भाजी मी या प्रकारे निवडून घेते आणि मग पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला दाखवते. अंबाडीची भाजी मी निवडून घेतली आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून कापडावर जरा सुकवून घेतली आहे. याआधी देखील मी अंबाडीच्या भाजीची रेसिपी दाखवली आहे, पण ती गावाकडील अगदी जरा मध्यम जरठ अशा पानांची भाजी होती. ही भाजी कशी बनवायची ते देखील आता मी तुम्हाला दाखवते. ही अगदी कोवळी भाजी आहे. तुम्ही जर अगदी ह्या आंबाडीच्या पानांची गंमत बघितली असेल तर जेव्हा हे झाड उगवतं तेव्हा त्याला खाली असे हे गोलाकार पान येतात आणि त्यानंतरचे जे पानं आहेत ते असे, आणि त्यानंतर शेंडा जसा वरवर जातो तसतसे हे तीन पाकळ्यांचे पानं ह्या आंबाडीच्या झाडाला असतात. हे बघा, आहे की नाही गंमत, एकाच झाडाला तीन आकाराचे पानं आहे. आज साधारण चार व्यक्तींसाठी ही अंबाडीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चार मूठ अंबाडीची पानं. हे बघा, अशा मोठ्या मूठ भरून मी ह्या चार मूठ अंबाडीची पानं घेतली आहे. म्हणजे एका व्यक्तीसाठी एक मूठ. ही अगदी कोवळी पानं आहे, फार आंबट नसतात, त्यामुळे एका व्यक्तीसाठी एक मूठ घ्या. इथे स्टीलच्या कुकरमध्ये आता आपल्याला ही धुतलेली अंबाडीची पानं घालायची आहे. जर तुमच्याकडे स्टीलचा कुकर नसेल तर ॲल्युमिनियमच्या कुकरमध्ये हे डायरेक्ट शिजवू नका, एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवून मग शिजवून घ्या. स्टीलचा कुकर आहे त्यामुळे मी डायरेक्ट शिजवत आहे. ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये हे आंबट भाज्या शिजवायच्या नसतात. आता यामध्ये आपण चार वाट्या पाणी घालू.
आता इथे मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला ही अंबाडीची भाजी जरा उकळण्यासाठी ठेवायची आहे. झाकण बंद करायचं नाही, पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी फक्त उकळून घ्यायची आहे. उलथन्यानी थोडं वर खाली करून ही भाजी आपल्याला उकळायची आहे. ज्या प्रकारे आपण पालक ब्लांच करतो तसंच ही थोडी उकळवून घेऊ. ही भाजी उकळते आहे तोपर्यंत पुढची तयारी करूया. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी ज्वारी घालायची आहे. आज आपण पारंपरिक वर्हाडी पद्धतीची ज्वारीच्या कण्यांमधील ही अंबाडीची भाजी बनवणार आहोत. खूप चविष्ट होते, गावाकडे अगदी ज्या प्रकारे बनवतात तीच रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर गावाकडे पूर्वी आजी पणजी ज्या होत्या त्या ज्वारीच्या कणीपासून ही भाजी बनवायच्या, पण आता ज्वारीच्या कण्या आपल्याला उपलब्ध नसतात, त्यामुळे ज्वारी भाजून आपण त्याच्या कण्या करून घेऊ. ही माझ्या आजीची रेसिपी आहे, तिनेच मला ही रेसिपी शिकवली आहे. खूप चविष्ट लागते ही भाजी. अगदी मंद आचेवर आता आपल्याला ही ज्वारी थोडी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. हे बघा, ज्वारी हलक्या तांबूस रंगावर भाजून झाली. छान खमंग खरपूस सुगंध याचा येत आहे. आता आपण ही काढून घेऊ. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरची, हे हिरव्या मिरची देखील आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. यामध्ये थोडं तेल घालूया. बरेच जण गोळा वाटताना ह्या मिरच्या कच्च्याच घेतात, त्या भाजून घेत नाही. पण कच्च्या मिरच्या जर आपण तशा शिजवल्या तर त्या जरा बाधतात आणि चव देखील एवढी छान येत नाही, त्यामुळे ह्या अशा भाजून घेणे गरजेचे आहे. ही माझ्या आजीची स्पेशल टीप आहे. तुम्ही कशा प्रकारे अंबाडीची भाजी बनवतात हे देखील मला कमेंट करून कळवा. हे बघा, मिरच्या छान खरपूस भाजून झाल्या. आता आपण ह्या काढून घेऊ. इथे मिक्सरच्या मधल्या भांड्यामध्ये ही भाजलेली ज्वारी घालू आणि पल्स मोडला किंवा मिक्सर चालू बंद करत आपल्याला रवाळ याच्या कण्या करून घ्यायच्या आहे. हे बघा, ज्वारीच्या कण्या तयार आहे. मिक्सरला पल्स मोडला मी हे असं फिरवून घेतलं, छान रवाळ अशा कण्या झाल्या आहे. आता बरेच जण हे पीठ पाखडून टाकतात किंवा चाळणीने चाळून घेतात आणि फक्त कण्या कण्या घेतात, पण माझ्या आजीच्या मते ह्या पिठासोबतच ह्या कण्या घ्याव्या, कारण यामुळे भाजी छान मिळून येते, एकसारखी होते. त्यामुळे मी ही असेच ठेवणार आहे, चाळणार किंवा पाखडणार नाही. त्यानंतर यामध्ये भाजलेली हिरवी मिरची घालू, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या. लसूण या भाजीला जरा जास्तच घाला, खूप मस्त चव येते. साधारण अर्धा टेबलस्पून जिरे, आता एक वेळा या कण्यांबरोबर हे देखील मिक्सरला बारीक करून घेऊ. बघा हे किती छान बारीक झालं. ह्याच पद्धतीचं आपल्याला हवं आहे. हे बघा, आंबाडीची पानं छान उकळून झाली. आता जेव्हा आपण जरट पानांची भाजी करतो तेव्हा आपण हे उकळलेलं किंवा शिजवलेलं जे पाणी आहे आंबाडीचं ते काढून टाकत असतो, कारण ती भाजी फार आंबट असते आणि एवढी आंबट भाजी आपल्याच्यानी खाल्ल्या जात नाही आणि आपण खाल्ली तरी पित्ताचा त्रास होतो. पण ही कोवळी पानं असल्यामुळे आपल्याला हे आंबाडीचं पाणी काढायचं नाही. या पाण्यामध्येच आता पुढे आपल्याला भाजी शिजवायची आहे. हे दोन फरक आहे. याआधी मी जी भाजी दाखवली ती जरट होती, त्याचं पाणी मी काढून घेतलं होतं आणि आता ह्यातील पाणी मी काढणार नाही. ही भाजी फक्त अशी आपण ब्लांच करून घेतली. आता या भाजीमध्येच आपल्याला ह्या वाटलेल्या कण्या घालायच्या आहे. अशा ह्या कण्या आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, कण्या घातल्यानंतर आता हे आपल्याला जरा कोरडं वाटते आहे, त्यामुळे साधारण दीड वाटी गरम पाणी अजून यामध्ये घालायची आहे, कारण कण्या शिजायला देखील पाणी लागणार आहे. ह्या ज्वारीच्या कण्या नीट शिजणं देखील गरजेचं असतं. आता कुकरचं झाकण बंद करूया आणि मध्यम आचेवर याला चार शिट्या काढायच्या आहे आणि त्यानंतर पाच मिनिट मंद आचेवर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. हे बघा, भाजी किती छान मस्त मऊ शिजली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. भाजी शिजताना आपण मीठ घातलं नव्हतं, कारण ज्वारीच्या कण्या मिठामुळे नीट शिजत नाही, म्हणून नेहमी करता भाजी शिजल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा टीस्पून हळद घालूया. आता हातरवीच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता भाजी मस्त घोटून झाली आहे, अगदी मऊ शिजली. आता आपल्याला याला एक उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे हळद मीठ ह्या भाजीबरोबर नीट मुरेल. मध्यम आचेवर आता या भाजीला छान उकळी काढून घेऊ. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी या प्रकारे पिठल्याप्रमाणे ठेवतात, फार पातळ नाही पण फार घट्ट देखील नाही, अगदी अशीच हवी आहे. इथे जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल, भाजी घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी घालू शकता, पण लक्षात ठेवा की भाजी शिजताना त्यामध्ये गार पाणी घालू नका, त्याची चव पानसट होते. हे बघा, भाजीला मस्त उकळी आली आहे, भाजी छान शिजली. आता आपण गॅस बंद करू. सर्वात शेवटी कोथिंबीर.
गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक अशी अंबाडीची भाजी तयार आहे. यावर आपल्याला कच्चं शेंगदाण्याचं तेल घालून ही सर्व करायची आहे. बरेच जण ही भाजी कच्चं शेंगदाण्याचं तेल घालून खातात आणि बऱ्याच जणांना यावर जिरं मोहरीचं फोडणीचं तेल करून खायला आवडतं. आधीच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला जिरं मोहरीचा तडका असलेली ही भाजी दाखवली आणि आज अगदी ज्या प्रकारे गावाकडे खातात त्या पद्धतीची ही भाजी दाखवली आहे. आता आपण सर्विंग करून घेऊ. गरमागरम अशी अंबाडीची भाजी, चिरलेला कांदा आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा. ह्या आंबाडीच्या भाजीसोबत तळलेली हिरवी मिरची किंवा हा मिरचीचा ठेचा खूप मस्त लागतो. अगदी खूप मस्त असा बेत आहे. थोडंसं कच्च्या शेंगदाण्याचं तेल घालणार आहे. आमच्याकडे ठेचा परतत नाही आणि वरती शेंगदाण्याचं तेल घालून खातात. खरपूस भाजलेली गरमागरम ही भाकरी, गरमागरम खरपूस अशी भाजलेली ज्वारीची भाकरी, कांदा, ठेचा आणि ही गरमागरम अशी अंबाडीची भाजी. मस्त गावरान असा खमंग बेत आहे. ह्या जेवणासमोर अगदी पंचपक्वान्नाचं जेवण देखील फिकं पडतंय. बघूनच आलंय ना तोंडाला पाणी. नक्की जेवायला या. ह्या प्रकारे आमचा गावरान बेत तुम्ही देखील करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.